श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाची व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. विश्वकर्मा जयंती दोन हजार सव्वीस. द्वारका ते इंद्रप्रस्थ, ज्यांनी स्वर्ग घडवला त्या सृष्टीच्या शिल्पकाराला नमन. आज विश्वकर्मा जयंती आहे. व्यावसायिकांच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची तिथी. या दिवशी पुढील उपाय केल्याने होते धनवृद्धी. भारतीय संस्कृतीत भगवान विश्वकर्मा यांना देवशिल्पी किंवा ब्रह्मांडाचे पहिले इंजिनियर मानले जाते. दरवर्षी माघ शुद्ध त्रयोदशीला त्यांची जयंती साजरी केली जाते. यंदा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा मंगलमय उत्सव आहे. कोण आहेत भगवान विश्वकर्मा? पुराणानुसार भगवान विश्वकर्मा हे संपूर्ण सृष्टीचे निर्माणकर्ते मानले जातात. त्यांनी केवळ देवांची शस्त्रेच बनवली नाहीत, तर अद्भुत नगरीचीही रचना केली. प्रमुख निर्मिती भगवान श्रीकृष्णाची द्वारका नगरी, महादेवाची लंका जी नंतर रावणाकडे गेली, पांडवांचे इंद्रप्रस्थ आणि देवांचे स्वर्गलोक या सर्वांची रचना विश्वकर्मा यांनीच केली आहे. दिव्य शस्त्रे, श्री विष्णूंचे सुदर्शन चक्र, शिवशंकराचे त्रिशूल आणि इंद्राचे व्रज वज्र ही अमोघ शस्त्र विश्वकर्मांनीच घडवली आहेत. जयंतीचे महत्त्व आणि पूजा पद्धत काय आहे? हा दिवस विशेषतः वास्तुविशारद, इंजिनियर्स, कारागीर, लोहार, सुतार आणि यंत्राशी संबंधित काम करणाऱ्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. एक, यंत्रपूजन. या दिवशी कारखाने, दुकाने आणि वर्कशॉपमध्ये यंत्राची पूजा केली जाते. दोन, कृतज्ञता. आपल्या उपजीविकेचे साधन असलेल्या अवजारांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. तीन, प्रार्थना. आमची प्रगती व्हावी आणि आम्ही आणि आमची यंत्रे विना अडथळा चालावीत अशी प्रार्थना भगवान विश्वकर्माकडे केली जाते. आजच्या आधुनिक काळात आपण ज्याला टेक्नॉलॉजी म्हणतो त्याचे मूल भगवान विश्वकर्मा यांच्या संकल्पनेत दडलेले आहे. रचनात्मक कार्य करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये विश्वकर्माचा अंश असतो असे मानले जाते. विश्वकर्मा जयंती यंदा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही सृष्टीचे पहिले इंजिनियर देवशिल्पी भगवान विश्वकर्मा यांचा जन्मोत्सव म्हणून साजरी केली जाते. त्यांना वास्तुकला आणि यंत्रशास्त्राचे जनक मानले जाते. या दिवशी कारखानदार, कारागीर आणि इंजिनियर्स आपल्या यंत्राची, अवजारांची पूजा करून सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. विशेषतः उत्तर भारतात हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. कोण आहेत भगवान विश्वकर्मा?
पुराणानुसार ब्रह्माजींच्या सांगण्यावरून विश्वकर्मांनी संपूर्ण सृष्टीची रचना केली. त्यांनी देवाचे शिल्पकार, वास्तुविशारद आणि पहिले इंजिनियर मानले जाते. त्यांनी भगवान श्रीकृष्णासाठी द्वारका नगरी, रावणाची सोन्याची लंका, पांडवांची माया सभा आणि इंद्रांचे वज्र यांसारखी दिव्य शस्त्रे व महाल बांधले. जयंतीची तारीख आणि महत्त्व. मुख्यत्वे कन्या संक्रांतीच्या आधारे सतरा सप्टेंबर रोजी विश्वकर्मा पूजा अनेक ठिकाणी उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल साजरी केली जाते. काही पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीलाही हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी अवजारे, मशीन्स, गाड्या आणि कार्यशाळांची स्वच्छता करून त्यांची पूजा केली जाते. यामुळे कामात यश मिळते आणि यंत्र यंत्रे सुरक्षित राहतात अशी मान्यता आहे. पूजाविधी. पहाटे स्नान करून कामाच्या ठिकाणची अवजारांची स्वच्छता करावी. विश्वकर्मा देवाची मूर्ती किंवा प्रतिमेची स्थापना करावी. पूजास्थानी अवजारे, यंत्रे ठेवून त्यावर हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहावेत. कळश पूजन करावे आणि देवांना नैवेद्य दाखवावा. थोडक्यात सांगायचे तर हे शिल्पकार, कामगार आणि तंत्रज्ञानासाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो सृजनाचा आणि मेहनतीचा सन्मान करतो. विश्वकर्मा पूजा पद्धत. पूजा या दिवशी कारागीर कारागीर आणि अभियंते यांच्या अवजारांची, यंत्रांची आणि कारखान्याची पूजा करतात. ही पूजा प्रामुख्याने कारखाने, दुकाने आणि कार्यशाळांमध्ये केली जाते. स्वच्छता आणि तयारी. प्रथम तुमच्या कामाचे ठिकाण, यंत्रे, साधने आणि वाहने पूर्णपणे स्वच्छ करा. कळश प्रतिस्थापना. एका शिखरावर पिवळा किंवा लाल कापड ठेवा आणि भगवान विश्वकर्माची मूर्ती किंवा चित्र ठेवा. जवळच कळश ठेवा. अवजारांची पूजा. तुम्ही दररोज वापरत असलेली सर्व अवजारे व्यासपीठाजवळ ठेवा. त्यांना टिळक लावा आणि फुले अर्पण करा. मंत्रांचा जप. पूजेदरम्यान या मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. ओम विश्वकर्माणे नमः, ओम विश्वकर्माणे नमः. आरती आणि भोग. परमेश्वराला फले आणि मिठाई अर्पण करा आणि धूप आणि दिव्यांनी आरती करा. कामाची विश्रांती. या दिवशी यंत्राचा वापर केला जात नाही. कारागीर आणि कारा कारागीर या दिवशी विश्रांती घेतात आणि यंत्रांना विश्रांती देतात. भगवान विश्वकर्मा दैवी शिल्पकार यांचे महत्त्व. भगवान विश्वकर्मा यांना विश्वाचे पहिले शिल्पकार आणि अभियंता मानले जाते. त्यांनीच इंद्रपुरी, द्वारका, हस्तिनापूर आणि लंका ही भव्य शहरे वसवली. सनातन धर्मात त्यांना देवाचे शिल्पकार मानले जाते. असे मानले जाते की त्यांनीच सत्ययुगाचे स्वर्ग, त्रेतायुगाचे सुवर्ण लंका, द्वापरयुगाची द्वारका आणि हस्तिनापूरची निर्मिती केली. भगवान शिवाचा त्रिशूल, भगवान विष्णूंचे सुदर्शन चक्र आणि इंद्राचे वज्र ही विश्वकर्मा नीच बनवली होती. त्यांनी ओडिशातील पुरी येथे असलेल्या भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती देखील तयार केल्या. विश्वकर्मा यांच्या जन्माबाबत शास्त्रांमध्ये बरीच मत मतांतरे आहेत. एका शास्त्रानुसार ब्रह्मादेवाचे पुत्र धर्म, धर्माचे पुत्र वास्तुदेव आहेत. वास्तुदेव आणि अंगिरसी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. स्कंद पुराणाप्रमाणे धर् धर्म ऋषींचे आठवे पुत्र प्रभास होते. प्रभास यांचा विवाह बृहस्पती ऋषींच्या भगिनी भुवना ब्रह्मवादिनीशी यांच्याशी झाला. भुवना ब्रह्मवादिनी यांचे पुत्र विश्वकर्मा आहेत. तर महाभारतातही विश्वकर्माचा उल्लेख आढळतो. वराह पुराणानुसार ब्रह्मादेवाने विश्वकर्मा यांना पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली. विश्वकर्मा यांनी पृथ्वीवर अनेक महाल, वास्तुशस्त्र यांची निर्मिती केली. महर्षी दधीची यांच्या हाडापासून स्वर्गाधिपती इंद्रासाठी वज्र निर्माण केले अशी मान्यता आहे. या व्रजा वज्राच्या मदतीने इंद्राने अनेक असुरांचा वध केला होता. वज्रासह श्रीकृष्णाची द्वारका नगरी, पांडवांसाठी इंद्रप्रस्थ, हस्तिनापूर नगर आणि रावणाच्या लंकेची निर्मितीही विश्वकर्मा यांनी केल्याचे म्हटले जाते. याशिवाय महादेवाचे त्रिशूळ, विष्णूंचे सुदर्शन, यमराजाचा कालदंड, कर्णाची कुंडळे आणि पुष्पक विमानांची निर्मितीही विश्वकर्मा यांनीच केली आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की विश्वकर्मा जयंती आज आहे. विश्वकर्मा जयंती म्हणजेच विश्वकर्मा कोण आहेत, विश्वकर्माची निर्मिती कशी झाली, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. विश्वकर्मा म्हणजेच देवशिल्पी किंवा ब्रह्मांडाचे पहिले इंजिनियर असे मानले जाते. भगवान विश्वकर्मा यांना शिल्पकार मानले जाते, देवांचे शिल्पकार मानले जाते. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.